नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपला जास्त वेळ न घेता आपण स्पष्टीकरण करूया. पंचवीस लाख सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठा शासन निर्णय, दिरंगाई झाल्यास शिस्तभंगाची कार्यवाही. शासन निर्णयाचे शीर्षक आहे पंचवीस लाख सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठा शासन निर्णय, दिरंगाई झाल्यास शिस्तभंगाची कार्यवाही. जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय, पंचवीस लाख कर्मचाऱ्यांना होणार फायदा, मोठी ब्रेकिंग न्यूज. चला तर पाहूया शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. शासन निर्णयाचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मुंबई यांनी दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित केला आहे. हा शासन निर्णय राज्यातील शिक्षण संचालक प्राथमिक व माध्यमिक महाराष्ट्र पुणे यांना प्रति केला असून त्यांच्या स्तरावरून योग्य कार्यवाही करण्यासाठी शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. आणि या शासना निर्णयातील संदर्भ दोन देण्यात आलेला आहे आणि दोन शासन निर्णयाच्या संदर्भ विचारात घेऊन शासन निर्णय राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या हितासाठी घेतलेला हा मोठा शासन निर्णय आहे. या निर्णयानुसार राज्यातील शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचारी यांचे वरिष्ठ वेतन श्रेणी आणि निवड वेतन श्रेणी प्रस्ताव महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील प्रलंबित असल्यास शिक्षण अधिकारी माध्यमिक आणि प्राथमिक यांनी कॅम्प बोलावून सर्व निकाली काढावे. जर कॅम्प बोलावून प्रस्ताव निकाली न काढल्यास शिस्तभंगाची संबंधितावर कार्यवाही करण्यात येईल याची नोंद घ्यावी. शासन निर्णयातील संदर्भ क्रमांक दोन नुसार सम दिनांक किंवा सम क्रमांक दिनांक पाच जानेवारी दोन हजार चोवीस चे संपूर्ण अवलोकन करून शासन निर्णय शिक्षण अधिकारी यांनी त्यांच्या स्तरावर योग्य कार्यवाही करावी. आणि आता शासन निर्णयाचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आणखी पाहूया. राज्यातील बऱ्याच शाळा आणि संस्था यांच्यामधील सरकारी व निमसरकारी कर्मचाऱ्यांचे प्रलंबित असणारे पात्र कर्मचाऱ्याचे वरिष्ठ आणि निवड श्रेणीचे प्रस्ताव, त्याचबरोबर नियमित वेतन श्रेणीच्या बाबतचे प्रलंबित प्रकरणे निकाली काढले नाहीत आणि सदर प्रकरणे तातडीने निकाली काढण्यासाठी कॅम्प आयोजित करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित करून वरिष्ठ व निवड श्रेणीचे प्रस्ताव मंजूर करण्याबाबत आणि निकाली काढण्याबाबत योग्य कार्यवाहीस्तव शासन निर्णय निर्गमित. शासन निर्णयानुसार डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत प्रत्यक्ष क्षेत्रीय स्तरावरील वस्तुस्थिती लक्षात घेऊन वस्तुस्थिती तपासून कॅम्प आयोजित करून वरिष्ठ व निवड श्रेणी प्रकरणे तत्काळ निकाली काढावे आणि अशी प्रकरणे तातडीने निकाली काढल्यानंतर संपूर्ण एक अहवाल तयार करून शिक्षण अधिकारी यांनी तयार करून संबंधित अहवाल शासनास सादर करावा. सदर कार्यवाही करण्यास शिक्षण अधिकारी प्राथमिक माध्यमिक यांच्याकडून दिरंगाई झाल्यास किंवा संबंधिताकडून दिरंगाई झाल्यास शिस्तभंगाची कार्यवाही करण्यात येईल असे संबंधित सूचना शासन निर्णयात स्पष्ट नोंद घेऊन केली आहे आणि असे शासन निर्णयात स्पष्टपणे म्हटले आहे. संबंधित शासन निर्णय हा महाराष्ट्राच्या उपसचिव तुषार महाजन यांच्या डिजिटल सहीने प्रमाणित केला असून वरिष्ठ व निवड श्रेणी तसेच प्रलंबित वेतन श्रेणीच्या संदर्भातील सर्व प्रश्न निकाली काढण्यासाठी कॅम्प आयोजित करावा आणि सर्व प्रकरणे निलंबित करून शासनाला प्रस्ताव सादर करावा. करिता हा व्हिडिओ Active Education YouTube चॅनलने व्हायरल केला आहे. मित्रांनो, हा अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय असल्यामुळे या शासन निर्णयाच्या संदर्भामधील हा संपूर्ण शासन निर्णय येथे मी स्पष्ट केलेला आहे आणि पेस्ट करून दिलेला आहे. या शासन निर्णयाच्या नुसार शिक्षण अधिकारी यांनी क्षेत्रीय स्तरावर कॅम्प आयोजित करावे अशा सूचना या शासन निर्णयात दिल्यामुळे तातडीने प्रकरणे निलंबित निघणार आहेत आणि ही कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने अत्यंत दिलासादायक शासन निर्णय असल्यामुळे मित्रांनो, नवीन नवीन अपडेट असेच पाहण्यासाठी Active Education यूट्यूबचे व्हिडिओ पाहत चला. धन्यवाद. Thank you very much for watching this video.